नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्या गोष्टीची आपल्याला सर्वात जास्त भीती वाटते ती म्हणजे मित्रांनो गावरान कोंबडीवर येणारे आजार. आणि अशा परिस्थितीमध्ये हिवाळा आलाय आणि आपल्याला वाटते की या हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबडीवर विविध आजार येऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यात गावरान कोंबडीवर कोणते आजार येतात, या आजारांची लक्षणे कोणती व या आजारांना रोखण्यासाठी कोणत्या औषध उपचारांचा वापर करायचा याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, ज्यामुळे या हिवाळ्यात या ठिकाणी आजारामुळे आपली एकही कोंबडी दगावणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणारे मुख्य आजार कोणते, हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांची लक्षणे कोणती आणि या आजारांना येण्यापासून कसं रोखायचं, त्यासाठी कोणतं लसीकरण करायचं आणि जर हे आजार आपल्या कोंबड्यांमध्ये दिसू लागले तर अशा परिस्थितीमध्ये कोणत्या औषध उपचारांचा वापर करायचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, एक सबस्क्राईब आपण करा आणि एक सबस्क्राईब आपल्या मित्राला करायला लावा. कारण रक्ताचं पाणी करून आपल्यासाठी जेव्हा व्हिडिओ तयार करतो मित्रांनो, त्यावेळेस एकच इच्छा असते की ही गावरान कोंबडी घराघरात पोहोचावी आणि या गावरान कोंबडीमुळे बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना रोजगार प्राप्त व्हावा. त्यामुळे सबस्क्राईब करा. त्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे मित्रांनो. आपल्या सर्वांना माहित आहे, जगातील एकमेव व्यवसाय की जो कमी भांडवलात, कमी जागेत, कमी अनुभवात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. आणि म्हणून कुठेतरी आपण या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात आणि हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करतात. पण हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारापासून आपण अनभिज्ञ असतो, आपल्याला अजिबात माहिती नसते आणि त्या प्रसंगी त्या समयी आजार आपल्या कोंबडीवरती येतात आणि आपल्या कोंबड्या दगावू शकतात. मग अशा परिस्थितीत हिवाळ्यात कोंबड्यांवरती कोणते आजार येऊ शकतात, यांची लक्षणं कोणती, यांना कसं रोखायचं, याबद्दल घेऊयात मित्रांनो आता सविस्तर माहिती. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या सर्वांना कळकळीची व नम्र विनंती जी आपण मला केली होती की सर आम्हाला ट्रेनिंग पाहिजे, सर आम्हाला प्रशिक्षण पाहिजे, सर आम्हाला आपलं मोलाचं मार्गदर्शन पाहिजे, सर आम्हाला तुमच्या सोबत काम करून उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुमचा पाठिंबा सपोर्ट पाहिजे. मी कधी नाही म्हटले, मी तुमच्यासाठी सदैव तयार आणि तत्पर आहे मित्रांनो. आता मग प्रशिक्षण, ट्रेनिंग, मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी करायचं काय, तर एकच काम करायचं मित्रांनो. तुम्हाला काय करायचे, यासाठी अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती रजिस्ट्रेशन करून घ्यायचे. मला सांगा, आज जगाच्या पाठीवर फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती पूर्ण महिनाभर मार्गदर्शन करणार कोणी आहे का हो? कोणीच नाही. अहो 2 दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातंय, त्यासाठी 4 आणि 5 हजार घेतले जातात. मग अशा परिस्थितीमध्ये कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहून फक्त उत्पादनच नव्हे तर मार्केटिंगलाही मदत करणं हे रायझिंग स्टार परभणीचं ब्रीद आहे, उदय लाड सरांचं स्वप्न आहे. त्या स्वप्नपूर्तीसाठी मी ऑनलाईन त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो सेशन चालू केले, ज्याचं नाव आहे मिशन मेगा 500. याच्यामध्ये जॉईन कसं व्हायचं तर मित्रांनो एकच काम करायचं, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही संपर्क साधा 8421826262 वर. तिथं लखन सर फोन उचलतील, आमचे लहाने बंधू. मग त्यांना फोन त्या ठिकाणी उचलल्यावर सगळी सविस्तर माहिती द्या की आम्हाला सरांचं प्रशिक्षण पाहिजे, कसं जॉईन व्हायचं सांगा सर. त्यानंतर तुम्हाला ती सगळी माहिती देतील. व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर त्या ठिकाणी नाव आणि पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. त्यानंतर लखन सर माझा जो फोन पे गुगल पे नंबर आहे 8265088460, म्हणजे 8265088460 तुम्हाला पाठवतील. त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. तुम्हाला लखन सर तात्काळ मिशन मेगा 500च्या प्रोजेक्टमध्ये सामावून घेतील. यानुसार दर रविवारी 7 ते 9 मध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करेल, ज्यामध्ये पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन, मग प्रश्न उत्तरे, आणि दुपारी 3 ते 8च्या दरम्यान जशी तुम्हाला अडचण पडेल तसं दिवसा तुम्ही कॉल करू शकतात. लखन सर इथं तुम्हाला मार्गदर्शन करत राहतील.
आणि लक्षात घ्या मित्रांनो, हे प्रशिक्षण म्हणजे फक्त पैसा कमावणं हा हेतू नाही. याच्यामध्ये आमच्यासोबत जी टीम काम करते त्यांच्या पोटांची खळगी भरण्यासाठी, त्यांच्या घराचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी करण्यासाठी ही असणारी एक मानधनपर घेतली जाणारी मित्रांनो रक्कम आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि मी ना कधी कोणावर बळजबरी केली ना आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत करणार. तुम्हाला पटलं, तुम्हाला वाटलं तर जॉईन व्हा, नाही तर सोडून द्या. कोणावर बळजबरी या ठिकाणी अजिबात नाही. फक्त एक आहे की ज्यांना या ठिकाणी जॉईन व्हायचंय त्यांना वेळ दौडू नका, डायरेक्ट तुम्ही जॉईन व्हा. मी अशा असणाऱ्या इच्छुक माझ्या कुक्कुटपालक बांधवाची वाट बघतोय. काय या रविवारी 7 ते 9 आपली भेट अटळ आहे. माझ्याकडून तर होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तात्काळ दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा फोन नंबर 8421826262 वर या ठिकाणी कॉल करून घ्या. तर बघा मित्रांनो, हिवाळा म्हटलं की त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी दिसते, हिवाळा म्हटलं की या ठिकाणी आपल्याला संधी दिसते. मित्रांनो, असं म्हणतात आणि असं मानतात की हिवाळ्यामध्ये जो गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करतो 99% त्याला अपयश हे कधी येत नाही. पण याचा अर्थ हे विधिलिखित आहे का तर नाही. याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत, म्हणजे रोग वगैरे समजले पाहिजेत. मग हिवाळ्यात कोंबड्यावरती कोणते आजार येतात मी तुम्हाला पटापट सांगून देतो त्यांची लक्षणं वगैरे. मग यापैकी कोणतं लक्षण असेल तर तात्काळ उपाययोजना करायची. आणि माझं काम कसं असते तुम्हाला माहिती आहे की तहान लागल्यावर विहीर खोदणं हे मला अजिबात पटत नाही, म्हणून तहान लागणार आहे म्हणून विहीर खोदायची आहे. भविष्यात हिवाळ्यात रोग येऊ शकतात म्हणूनच तुम्हाला औषधोपचार आता सांगून देतो, ज्यामुळे तुम्हाला हे जे मेडिसिन आहे औषधं तुम्हाला त्या ठिकाणी आणून ठेवता येतील. तर बघा मित्रांनो, पहिला आजार कोणता येतो हिवाळ्यात? CRD, chronic respiratory disease, म्हणजे श्वसन इंद्रियाशी निगडीत असणारा आजार. आता याची प्रमुख लक्षणे, नंबर 1, जर CRD झालेला पक्षी असेल आपला म्हणजे कोंबडी, तर तिची संडास पांढरी होते, म्हणजे टॉयलेट जी बीट म्हणतात ती त्या ठिकाणी व्हाईट दिसते, पांढरी दिसते. नंबर 2, आपली कोंबडी वर तोंड करून श्वास घेते, म्हणजे तिची मान वर असते. नंबर तिसरी गोष्ट, तिला सर्दी झाल्यासारखं वाटते. चौथी गोष्ट, तिच्या डोळ्यातून आणि तिच्या चोचीतून त्या ठिकाणी पांढरा व चिकट स्त्रव त्या ठिकाणी आपल्याला बाहेर येताना दिसतो. पाचवी गोष्ट, ही कोंबडी वजन गमावते. सहावी गोष्ट, हिला बॅलन्स त्या ठिकाणी टिकवता येत नाही. सातवी गोष्ट लक्षात घ्या की ही जी आपली कोंबडी असते ना मित्रांनो, या कोंबडीला श्वास घेत असताना सुई सुई नाही तर घर घर असा आवाज येतो. अशा प्रसंगी घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला औषधाचं नाव सांगतो, एन्ड्राफ्लॉक्झिन आणायचं, 3 दिवसाचा कोर्स करायचा, 1 लिटर पाण्यामध्ये 2 ते 3 ml टाकायचं, बस तुमचं काम या ठिकाणी संपलं. तुमची कोंबडी 100% तंदुरुस्त होणार. औषधाचं नाव लक्षात ठेवा, एन्ड्राफ्लॉक्झिन. जर हे नाही मिळालं तर दुसरं औषध टायलोसिन, जर हे नाही मिळालं तर तिसरं औषध एन्ड्रोसिन, जर हे नाही मिळालं तर चौथा औषध टायलोटाईन. या चारीपैकी कोणतंही एक आणा, पण मी म्हणतो एन्ड्राफ्लॉक्झिनचा रिझल्ट खूप बढिया आहे, सगळ्या मेडिकलवर एन्ड्राफ्लॉक्झिन तात्काळ उपलब्ध होऊन जाते.
काही जणांचा प्रश्न असतो, सर आता आमच्या काही कोंबड्यांना अशी लक्षणे, सगळ्या कोंबड्या आजारी नाहीत, मग आम्ही काय करावं? एक लक्षात घ्या, या मेडिसिनचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही, म्हणून टॉप टू बॉटम 1 to 100 सगळ्या कोंबड्यांना या ठिकाणी आपल्याला जे आहे मित्रांनो हा डोस 3 दिवस देऊन घ्यायचा आहे. हे झालं CRD बद्दल. नंबर 2, दुसरा रोग कोणता आहे तो हिवाळ्यात कोरायझा. मित्रांनो हा जो रोग असतो ना मित्रांनो, तर हा रोग असतो त्या ठिकाणी लिव्हर संदर्भात. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, कोरायझा आजार कसा ओळखायचा. नंबर 1 लक्षण, कोरायझा आजारामध्ये सुद्धा संडास पांढरी होते, परंतु लक्षणं दुसरे वेगळे आहेत. नंबर 2, कोंबडीच्या डोळ्याच्या व चोचीच्या भोवती सूज आल्यासारखा भास होतो. नंबर 3, कोंबडीचा व त्या पिल्लांचा डोळा बंद होऊन जातो. कोंबडीची खाद्य खाण्याची गती मंदावते. पुढचं लक्षण म्हणजे कोंबडी त्या ठिकाणी स्वतःचं वजन गमावते, तिला बॅलेन्स होत नाही, परंतु विष्ठेचा कलर आणि डोळ्यावरची सूज हे प्रमुख लक्षण आहे या ठिकाणी कोरायझामध्ये. मग असा कोरायझा ओळखू आला तर आपल्याला या ठिकाणी कोणता औषधोपचार करायचा आहे? तर कोरायझा आजार ओळखू आल्यानंतर एकच औषध आहे ज्याला रामबाण उपाय म्हणतात. या औषधाचं नाव आहे मित्रांनो E care C. लक्षात घ्या, ABCDE, E care C. E care C नावाचं औषध आणायचं 3 दिवसाचं, याचाही डोस 1 लिटरमध्ये 2 ते 3 ml आपल्याला मिक्स करून द्यायचे आणि साधं पाणी अजिबात 3 दिवस द्यायचं नाही. आता आपण वर जसं बघितलं CRD तसं तुम्हाला सांगतो, आजार असो नाही तर नसो, 4-5 कोंबड्यांना जरी असला तरी सर्व कोंबड्यांना सर्व पिल्लांना आपल्याला या ठिकाणी मित्रांनो 100% ई केअर सीचा वापर करायचा आहे आणि त्याचा 100% आपल्याला या ठिकाणी होणार फायदा. त्यानंतर तिसरा रोग, या रोगाचं नाव आहे मित्रांनो डायरिया, म्हणजे संडास लागणे, म्हणजे हगवण. तर आता काय होते माहिती आहे का, हिवाळ्यामध्ये ओलावा जास्त असतो आणि थंडपणा जास्त असतो, त्याच्यामध्ये आपण मेथी घास, दशरथ घास, असं नेपियर गवत वगैरे दिले ना, कोंबडींना सहन होत नाही आणि डायजेस्ट होत नाही, पचत नाही. मग अशा परिस्थितीत ते डायरेक्ट ते टॉयलेट वाटं बाहेर टाकते. हे जास्त दिवस चालू राहिलं तर कोंबडी दगावण्याची सुद्धा शक्यता असते. आता याचं लक्षण तर काहीच नाही, खूप सोपं आहे, पातळ संडास आणि कंटिन्यू संडास आणि खाल्लेलं पिल्लेलं पचत नाही तर समजून घ्या की डायरिया झालाय. या परिस्थितीमध्ये लहान मुलाला जसं त्या ठिकाणी ORSचं ते पाऊच आणून पाजतात, तेच ORSचं पाऊच आणायचं मित्रांनो आणि आपण 2-3 दिवस पाजून घ्यायचं कोंबड्यांना. आणि सोबत जर कोंबडी खूप कमजोर कमकुवत झाली असली ना तर त्या ठिकाणी तुम्हाला ग्लुकॉन-डीचा वापर सुद्धा या ठिकाणी करायचा आहे, पावडरचा. या दोन गोष्टीचं लक्षात ठेवा, फार स्वस्त मिळतंय, आणून ठेवलं तर काय हरकत नाही, पण एक्सपायरी डेट बघूनच औषधांचा या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर शेवटचा मित्रांनो रोग म्हणण्यापेक्षा ही जर आपण चूक केली तर होऊ शकते.
हिवाळ्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो डास हे आपल्या कोंबड्यांना चावल्यानंतर आपल्या कोंबड्याला त्या ठिकाणी हिवताप येण्याची शक्यता असते, सिंपल ताप येण्याची शक्यता असते. याला रोखण्याचे दोन मुख्य त्या ठिकाणी उपाय आहेत. पहिले, आपण संध्याकाळी 6 ते 9च्या दरम्यान आपल्या फार्मच्या म्हणजे शेडच्या बाहेर त्या ठिकाणी कडुनिंबाच्या पानाचा जर धूर केला तर 100% आपल्या कोंबड्याला यापासून आपल्याला रोखता येते. या धुरामुळे डास निघून जातात. डास चावलेच नाही तर कोंबड्यांना आजार होण्याचा त्या ठिकाणी संबंध नाही. पण यातूनही जर कोंबड्यांना ताप आली, कोंबड्या थरथर कापत असतील तर अशा वेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, कोंबड्यांना आपल्याला पॅरासिटामॉल या गोळीचा वापर करायचा आहे. ही तापीची गोळी पिवळ्या रंगाची माणसासाठी सुद्धा वापरली जाते. ही सरकारी दवाखान्यातून आणायची आहे. मग आणल्यानंतर एक वाटीभर पाण्यामध्ये अर्धी गोळी तुम्हाला तुकडा करून टाकायची आणि त्यांना त्या ठिकाणी पाजून घ्यायचे. यामुळे मित्रांनो 100% आपण आपल्या कोंबडीवर जी आजार आलेला आहे तापीचा त्यापासून संरक्षण या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो हे होते मुख्य 4 आजार की जे हिवाळ्यामध्ये डोकं वर काढू शकतात. परंतु या 4 आजारांची आपल्याला माहिती असली तर 100% आपण त्याची उपाययोजना करू शकतो. पण या चारही आजारांना येऊ द्यायचं नसेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की धानाची आपली तूस जी कोंबड्याखाली टाकली ती कोरडी असणं गरजेचं आहे. आपण 15 दिवसातून एकदा B904चा त्या ठिकाणी स्प्रे करायचा आहे. आणि या चारही रोगांना रोखण्याचा एकच उपाय आहे, त्या ठिकाणी स्वच्छता. आणि स्वच्छतासोबत जर तुम्हाला या ठिकाणी औषधं लक्षात नाही राहिले तर पुन्हा एकदा सांगतो, नंबर CRDसाठी एन्ट्राफ्लॉक्झिन आणून ठेवा. नंबर 2 तुम्ही त्या ठिकाणी EKRC हे औषध कोरायझासाठी आणा. डायरियासाठी तुम्ही ग्लुकोज पावडर किंवा ग्लायकोंडी किंवा व त्यासोबत ORS एक आणा. आणि बाकी मग लिंबाचा पाला वगैरे करा आणि पॅरासिटामॉल गोळी, एवढं तर तुम्हाला कुठेही उपलब्ध होते. बस या औषधांचा आणा आणि एक्सपायरी डेट बघून आणा. कोणी स्वस्त देतंय म्हणून त्याची डेट आपण नाही तपासून आणली तर आपलं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकते. 6 महिने 8 महिन्यापर्यंत चालेल अशा औषधांचा या ठिकाणी वापर करायचा आहे. यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, भविष्यात अडचणी येण्या अगोदर जर उपाययोजना केली तर मला वाटते तुमचा फार्म अजिबात तुम्हाला कधीही टेन्शनमध्ये आणू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असं म्हणतात की सर सलामत तो पगडी 50, तर मी असं म्हणेल पुढे जाऊन की सर सलामत तो 100% पगडी 50, पण फार्म सलामत करने के लिए हमें मुर्गी 50 करनी पडेगी. तर याच्यामुळे आपल्याला तो मुर्गी सलामत तो फार्म 50 असं सुद्धा म्हणता येईल. तर ह्या होत्या महत्त्वाच्या हिवाळ्याबाबतीतच्या सूचना, गोष्टी, लक्षणं, उपचार. मला वाटते तुम्हाला बऱ्यापैकी समजले. पण आज काय झाले मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्यासोबत जे बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य जोडले आहेत ना, त्यांना मी या असणाऱ्या अडचणी येण्या अगोदर सोल्युशन देत आहे. त्यांचंही म्हणणं आहे की सर 500 रुपयात होतेच काय, एका कोंबडीची किंमत आहे 500 रुपये, ऐनवेळी डॉक्टर मिळत नाही, उत्पादनापासून तुम्ही विक्रीपर्यंत मदत करतात, म्हणून आम्हाला तुमच्यासोबत जॉईन राहायचं. आणि एकदा माझ्यासोबत जॉईन झालेला व्यक्ती सरासरी सोडून कधी जात नाही, कारण एवढं जबरदस्त आपलं त्या ठिकाणी नातं दृढावते मित्रांनो की ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की मी स्वतः करेल असं म्हणल्यानं जमत नाही, आपण मार्गदर्शन घेऊन जर समोर गेलो तरच आपला त्या ठिकाणी फायदा होईल, कारण खाच खळगे आपल्याला त्या ठिकाणी माहीत नसतात.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. मी दिलाय तुम्हाला हात, मी देणार आहे तुम्हाला साथ. मग तुमची इच्छा आहे का मला हात देण्याची आणि साथ देण्याची? जर होय तर मित्रांनो वाट बघतो या रविवारी 7 ते 9च्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी व्हायचे जॉईन. आमच्यासोबत जॉईन होण्याची सोपी पद्धत, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही होऊ शकता जॉईन. त्यासाठी संपर्क साधा. त्या ठिकाणी आपण दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर लखन सर फोन उचलतील. तुम्ही फक्त एवढं सांगा आम्हाला प्रशिक्षण घ्यायचे, मग ते तुम्हाला त्या ठिकाणी नाव पत्ता वगैरे पाठवायला लावतील. माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 दिला जाईल, त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला आमच्यासोबत 100% जोडता येईल. हे झालं प्रशिक्षणाबद्दल. आता भविष्यात मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या जिल्ह्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही तात्काळ आपला नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि 2 मोबाईल नंबर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवा. नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये तात्काळ त्या ठिकाणी सामावून घेतले जाईल. ही प्रक्रिया मोफत आहे, पण यामुळे आपापसात तुमचे त्या ठिकाणी घनिष्ठ संबंध निर्माण होतात, ओळखी वाढतात, त्यामुळे मार्केटिंगमध्ये मदत होत जाते. त्यामुळे तात्काळ 8421826262 या व्हॉट्सअप नंबरवर आपला पूर्ण पत्ता, नाव व त्या ठिकाणी पाठवून द्या आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी चालून जाते. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की हिवाळ्यात कोंबड्यांवरती कोणते आजार येऊ शकतात, त्यांना कसं रोखायचं, त्याची लक्षणं काय, उपचार काय बघितलं. याबद्दल आणखीन माहिती पाहिजे असेल, काही अडचणी असतील तर त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.